विद्यापीठावर टीका करायचं नाही, पण विद्यापीठाने हे तपासावं की त्यांनी शंभर वांगी उत्पादक शेतकरी जमा करावे आणि विचारावं की तुम्ही कुठली व्हरायटी लावता, तर त्याच्यामध्ये विद्यापीठाच्या व्हरायटीचं नाव येईल का नाही, मला तरी स्वतः मोठी शंका आहे. म्हणजे शंभरपैकी एक तरी एक जणाचं तरी नाव येईल का, टोमॅटोचं घ्या किंवा अशा ह्याच्यामध्ये, किंवा सोयाबीनचं सुद्धा आपण तशा पद्धतीने घेऊ शकतो की बाबा काय म्हणजे सोयाबीनचं जो वाण आहे तो विद्यापीठाचाच वापरतात, तो भाग ठीक आहे, पण जे तंत्रज्ञान म्हणून आहे हवामान बदलामध्ये जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ते फारसं दिसत नाही. म्हणजे विद्यापीठाने तंत्रज्ञान विकसित करणं आणि ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे कृषी विज्ञान केंद्र त्याचा विस्तार कार्याचा तो भाग आहे आणि किंवा तोच विस्तार कार्य.
करणं त्याचा प्रसार. बरोबर. हं.
परंतु ते कृषी विज्ञान केंद्राकडे शेतकरी स्वतःहून किती जातात आणि ते कसं पद्धतीनं तंत्रज्ञान हे होतं आपल्या प्रेक्षकांपैकी, तर त्याच्यापैकी किती जण जात असतील आणि त्यांना किती होत असेल हे एक संशोधनाचाच विषय आहे.